नमस्कार, मी पद्मजा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण उपवासासाठी लागणारे मस्त पौष्टिक असे लाडू करणार आहोत. हे लाडू डायबेटिक पेशंटने जरी खाल्ले तरीही चालू शकतील. अतिशय पौष्टिक असे हे लाडू झटपट तयार होतात आणि महिनाभर सहज टिकतात. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लाडू करण्यासाठी कढईमध्ये आपण अर्धी वाटी मखाने घेतलेले आहेत. मखाने आपल्याला मंद आचेवर हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. अगदी ड्राय रोस्ट आपल्याला करून घ्यायचे आहे. तूप वगैरे काहीच आपण येथे वापर केलेला नाही. बारीक गॅसवर आपण मखाने व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अजिबात काळसर वगैरे मखाने होऊ द्यायचे नाही. थोडेसे अजून हे नरमच आहेत, आपण अजून 2 ते 3 मिनिटे भाजून घेऊयात. चांगले क्रंची होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. मखाण्यामध्ये फायबर्स तसेच प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपल्या शरीरासाठी ते चांगले असतात. नेहमी आहारामध्ये याचा वापर आवश्यक करा. मखाण्याचा तुम्ही चिवडा पण बनवून ठेवू शकता. तर येथे पाहू शकता मखाणे आता मस्त आपले असे क्रंची झालेले आहेत, सहजपणे तुटत आहेत. आता आपण मखाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण येथे जेवढे मखाणे घेतले होते तेवढेच येथे बदामही घेतलेले आहेत. अर्धी वाटी बदाम घालून घेतले कढईमध्ये आणि मंद आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही क्वांटिटी थोडी करणार असाल लाडूची तर नाही परतून घेतले तरीही चालू शकतात, पण महिन्याभरासाठी किंवा 2 महिन्यासाठी जर तुम्हाला हे लाडू बनवून ठेवायचे असतील तर तुम्ही असे थोडेसे हलकेसे भाजून घ्या, म्हणजे आपल्या लाडूची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात. तर येथे बदाम आपण हलकेसे भाजून घेतलेले आहेत, बदाम आपण काढून घेतलेले आहेत. तुपाचा वापर न करता आपण येथे सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. आता आपण जेवढे बदाम घेतले होते तेवढेच येथे काजूही घेतलेले आहेत. काजूचा रंग पांढरा असल्यामुळे आपल्याला पटपट पटपट असं हलवावं लागतं, नाहीतर ते एकदम काळसर होतात आणि त्याची चव बदलते. त्यामुळे पटपट काजू असे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हलकेसे ड्राय रोस्ट आपण हे पदार्थ करणार आहोत. तुपाचा वापर न करता आपण येथे काजूही भाजून घेतलेले आहेत. काजू आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण येथे अर्धी वाटी खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस पटपट आपल्याला बारीक गॅसवर परतून घ्यायचा आहे, नाहीतर तो एकदम लालसर किंवा काळपट होऊ शकतो. पटकन काढून घ्यायचा आहे, जास्त वेळ भाजायचा नाही.
अगदी 2 मिनिटं बारीक गॅसवर आपण खोबऱ्याचा किस परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडेसे पिस्ते घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला अक्रोडचा वापर करायचा असेल तरीही तुम्ही करू शकता, पण या लाडूमध्ये आपण साखर किंवा गूळ वापरणार नाही, त्यामुळे अक्रोडची चव थोडीशी कडसर लागते, म्हणून मी येथे अक्रोडचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. पिस्तेही आपण मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. सर्व साहित्य थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आणि बारीक असे फिरवून घेणार आहोत. तर येथे मिक्सरमध्ये मी सर्व साहित्य फिरवून घेतलेलं आहे. बारीक अशी आपण याची मस्त पावडर करून घेतलेली आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी मी खजूर घालून घेत आहे. साखर आणि गुळाचा वापर न करता आपण येथे फक्त खजूर वापरलेली आहे. तर खजूरही आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर येथे पाहू शकता मस्तपैकी खजूरही आता आपण बारीक करून घेतलेली आहे. खजूर चवीला गोडच असते, त्यामुळे आपण येथे साखर किंवा गुळाचा वापर न करता हे लाडू बनवणार आहोत. आता आपण जी ड्रायफ्रूट्सची आणि मखाण्याची पावडर करून घेतली होती त्यामध्ये ही खजूरची पेस्ट घालून घेऊयात आणि थोडीशी विलायची पूड मी येथे टाकलेली आहे चवीसाठी. नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एकही थेंब तुपाचा वापर न करता आपण हे लाडू बनवत आहोत. खजूर मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर त्याला चांगलाच ओलसरपणा येतो, त्यामुळे आपल्याला तुपाचीही गरज या लाडूला भासत नाही. व्यवस्थित हाताने असं 5 मिनिटं आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट हे लाडू तयार होतात आणि महिनाभर सहज टिकतात. तर उपवासासाठी तुम्ही हे लाडू 1 महिन्यासाठी असे बनवून ठेवू शकता. आता याचे आपण लाडू वळून घेणार आहोत. अगदी पटपट वळल्या जातात. येथे पाहू शकता मस्तपैकी आपला हा लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण बाकीचेही लाडू करून घेऊयात. तुम्हाला हवं तर ड्रायफ्रूट्सचे पीसेसही तुम्ही यामध्ये टाकू शकता, छोटे छोटे तुकडे करून. तर असे हे लाडू तुम्ही पण नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.